काळात अशी मागणी सुद्धा झाली की निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात यावा, जेणेकरून भारतीय जनता पक्ष जर प्रामाणिकपणे निवडणुका लढत असेल तर तो बॅलेट पेपरवर का तयार होत नाही?
तेच तर आहे ना, त्यांना बॅलेट पेपरवर घेतलं की ते मशीन सेटिंग आणि बाकीचे विषय जे काही असतात ते त्यांना करता येणार नाही. जर खरोखरच ह्यांची भाजपची हवा असेल तर त्यांनी अजूनही घेऊन दाखवाव्यात निवडणुका, आत्ताही निवडणुका घ्याव्यात, म्हणजे त्यांना कळेल की किती आपले नगरसेवक येत आहेत आणि किती इतर नगरसेवक येत आहेत हे समजून जाईल. आता झालं कसं, यांना फक्त एकच हे मिळालं की शिवसेनेमध्ये दोन गट असल्याकारणाने शिवसेनेची मतं दुभागली गेली, असं झालं तसं झालं, असं काहीच नाही. प्रत्येकजण पक्ष होता, प्रत्येकजण आपापल्या पक्षाचे कॅन्डिडेट हे उभे करणारच आणि त्यानुसार प्रत्येकाची तयारी होती. असं नव्हतं मतदारही काही फिक्स होतेच, असं नव्हतं की बाबा ह्याला द्यायचं नाही त्याला द्यायचं नाही, फक्त भाजपलाच हे द्यायचं आहे, असे मतांची विभागणी झालेलीच नाही आहे. आणि त्यामुळे हे सगळे जे केलेले प्रकार आहेत ते प्रकार वगळता याच्या पुढे त्यांच्यात हिंमत असेल तर जसं आता कर्नाटकमध्ये झालंय, इतर ठिकाणी होत आहेत त्या पद्धतीने त्यांनी बॅलेट पेपरवर अजूनही इलेक्शन घ्यावं आणि दाखवावं त्यांनी एवढे नगरसेवक निवडून आणून.